सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
बागलाण तालुक्यात पावसाचे थैमान, घराची भिंत कोसळून गोराणे येथे दोघांचा मृत्यू, तर टेंबे येथे एका महिलेचा मृत्यू, आमदार बोरसे यांची कार्यतत्परता. काल सायंकाळपासून पावसाने धुमाकूळ घातल्याने मुसळधार व वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे बागलाण तालुक्यातील गोराणे येथे घराची भिंत कोसळून दोघांचा जागीच मृत्यू झाला असून खालचे टेंबे येथेही घराची भिंत कोसळून एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. सदरची घटना आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागाचा तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की काल सायंकाळपासून सटाणा शहरासह बागलाण तालुक्यात दमदार पावसाने धुमाकूळ घातला होता. काल रात्रभर सर्वत्र पाऊस सुरूच होता. या वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे बागलाण तालुक्यातील गोराणे येथील घरची भिंत कोसळून निर्मलाबाई नामदेव सोनवणे वय वर्ष 43 व देवचंद गोपाळ सोनवणे वय वर्ष 94 यांचा जागीच मृत्यू झाला. त्याचप्रमाणे तालुक्यातील खालचे टेंबे येथील कस्तुराबाई भिका आहिरे त्यांच्याही घराच्या भिंती कोसळून त्या दुर्दैवी घटनेत कस्तुराबाई आहिरे यांचाही जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदरची घटना बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना तातडीने नुकसानग्रस्त भागाचे पंचनामा करण्याचे आदेश दिले असून शासनाकडून तातडीने मदत मिळवून देण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान हवामान खात्याचे आज दिवसभर पावसाचे अंदाज व्यक्त करण्यात आला असून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.